स्वागत आहे तुमचं Sunandas Malvani Kitchenमध्ये. चला तर मग आज आई काय बनवते ते पाहूया.
आज आपण टोमॅटो सूप बनवूया. त्याच्यासाठी मी अर्धा किलो टोमॅटो घेतले आहेत, दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत आणि बाकीचं हे साहित्य घेतलं आहे. आता हे टोमॅटो ना कापून घेते, असं देठ काढून टाकते आणि कापून घेते, चार भाग करून घेते. चांगले असे पिकलेले लाल टोमॅटो घ्यायचे म्हणजे कलर चांगला येईल. असे मी सगळे टोमॅटो कापून घेतले आहेत, हे बघा. आता कांदे पण कापून घेते. कांदे पण कापून घेतले. आता आलं घेतले ना एक इंच, ते पण कापून घेते. आता कुकरचा डबा घेतला आहे, त्याच्यात कांदे दोन कापून घेतले ते आणि आलं आणि टोमॅटो घालते. एक ग्लास पाणी घालून कुकरमध्ये दोन तीन शिट्या करून घेते उकडवून. एका बाजूला टोमॅटो उकडवत लावले आहेत, एका बाजूला टोमॅटो कुकरला लावले आहेत. तोपर्यंत ही लवंग घेतली आहे तीन चार, चार पाच काळी मिरी घेतली आहे आणि छोटासा दालचिनीचा तुकडा घेतला आहे, तो खलबत्त्यात कुटून घेऊया. याची कुटून पूड करून घेते. आता हे ब्रेड स्लाइस घेतले आहेत ना, ते कापून घेऊया. हे थोडंसं कडेचं का ब्राऊन आहे ना, ते काढून टाकते मी. हे बघा असे असे मी तुकडे करून घेते. हे बघा असे मी चौकोनी चौकोनी तुकडे करून घेतले आहेत ब्रेडचे. साईडच्या कडा काढून टाकल्या आणि असे तुकडे करून घेतले. एका बाजूला तूप गरम करत ठेवलं आहे. आता हे तूप गरम करत ठेवलं आहे, तळून घेऊया ब्रेड.
गॅस मध्यम करते. चांगले असे कुरकुरीत तळून घ्यायचे. हे बघा, हे आता तळून झालेले आहेत, ब्राऊन रंग आलेला आहे. आता मी काढून घेते. असे कुरकुरीत तळून घ्यायचे. हे बघा, असे मी सगळे ब्रेड तळून घेतले. हे बघा, हे टोमॅटो आणि कांदा उकडवून मी थंड करून घेतला आहे. तीन शिट्या करून उकडवून घेतलं. हे बघा, पूर्ण थंड करून घेतलं आहे. आता ह्याची जाड सालं असतील ना तर सालं काढून घेऊया टोमॅटोचे. अशी मी सालं काढून घेते. आता ही मी सालं काढून घेतली आहेत. मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता हा कांदा, टोमॅटो आणि आलं मिक्सरमध्ये मी वाटून घेते. हेच पाणी वापरणार आहे मी. आधी पाणी न घालता वाटून घ्यायचं. हे बघा, हे असं मिक्सरवर मी वाटून घेतलं आहे. आता चाळणी आणि बाऊल घेतला आहे, ह्याच्यावर गाळून घेणार आहे मी ते. असं मी गाळून घेणार आहे ह्याच्यावर. हे टोमॅटो उकडवलेलं पाणी आहे ना, तेच पाणी घालणार आहे मी आणि गाळून घेणार आहे. हे बघा, असं मी चांगलं गाळून घेते. हे बघा, असं मी सगळं व्यवस्थित गाळून घेतलं. या बिया आणि सगळं आहे ना ते बाजूला टाकणार. हे बघा, असं व्यवस्थित गाळून घ्यायचं. सगळ्या बिया मागे राहिल्या आहे बघा. हा आता मी टोप घेतला आहे. ही टोमॅटोची प्युरी ना मिक्सरमधून ती गाळून घेतली आहे, ती टोपात घालूया. गॅस पेटवून घेते आणि हे असं ढवळून शिजवून घ्यायचं. उकळी येईपर्यंत ढवळत राहायचं असं मधून मधून. हे बघा, हे आता मी मध्यम गॅसवर ठेवलं आहे. याच्यात आता चवीनुसार मीठ घालूया, साखर घालूया. चवीनुसार घालायची अशी अंदाजाने.
आता हे थोडंसं घट्टसर आहे म्हणून हे मी गरम पाणी घेतलं आहे, ते थोडंसं मी पाणी घालते. आणि उकळी येईपर्यंत आता मधून मधून असं ढवळायचं. आता ह्याला बघा व्यवस्थित अशी उकळी आली आहे. हे बघा, जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही, अशा पद्धतीने. हे बघा, असं तुम्हाला वाटलं जर घट्ट होत आहे जास्त तर थोडंसं गरम पाणी घालायचं. हा कलर टोमॅटोचाच आहे, मी काय कलर बिलर घातलेला नाही आहे. आता हे चांगलं मी उकळी येऊन हे बघा दोन मिनटं उकळवून घेतलं आहे. आता हे लवंग, मिरी आणि दालचिनीची पावडर करून घेतली आहे ना, ती घालूया. इथे चव घेऊन बघायची, मीठ साखर कमी वाटलं ना तर थोडं घालायचं. हा बघा, हा मी चार पाच मिनिटं चांगला उकळवून घेतलेला आहे. बघा, जास्त घट्ट पण नाही बनवायचा आणि जास्त पातळ पण नाही बघ बनवायचा. हे बघा, असा बनवायचा. हा आता टोमॅटो सूप तयार आहे. हा बघा, आता मी गॅस बंद करते. आता गरम गरम सर्व करूया. वरून थोडं फ्रेश क्रीम घालूया. हे मी घरातच दुधाच्या साईपासून बनवलेलं आहे फ्रेश क्रीम. कोथिंबीर घालूया. गरम गरम आहे तर कोथिंबीर पण राहणार नाही त्याच्यावर. हा टोमॅटो सूप तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.